महाराष्ट्रीयन फूड 328 मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, बेसन पीठ आणि हे सर्व पीठं वापरून आपण कोथिंबीरचे धपाटे केलेत. हे सगळे पौष्टिक धपाटे होतात. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. वळूया रेसिपीकडे. आधी ते किती खुसखुशीत होतं आपण ते बघूया. हे तुम्ही दह्यासोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण आता पुढे कृती करूया. आपण इथे बनवतोय कोथिंबीर धपाटे. त्यासाठी एक जुडी स्वच्छ धुवून निवडून आणि कट करून घेतली आहे. आपण आता इथं काय पिठं वापरणार आहोत. पहिलं आहे नाचणीचं, दुसरं आहे गव्हाचं, त्यानंतर आपण ओततोय ज्वारीचं. ही सगळे पिठं या वाटीच्या मापाने घेतली आहे. नंतर आपण घालतो बेसन पीठ, नंतर आपण घातलंय बाजरीचं पीठ, त्यानंतर आपण घालतोय लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, जिरे आणि तीळ घेतले ती आपण घालतोय. आपण इथे घालतोय ओवा, त्यानंतर घालतोय चवीनुसार मीठ. आता आपण सगळं मळून घेऊया.
जसं पाणी लागलं तर टाकूया. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून रेडी आहे. आपण जे पीठ मळवतो त्याच्यात आपण धपाटे लाटून घेऊया. अर्धा लाटायचे कारण सगळे पीठ मिक्स आहे, त्याच्यामुळे फुटण्याची शक्यता थोडीफार आहे, पण आल्हाद आल्हाद लाटा. खूप जाड नाही, खूप बारीक नाही, मध्यम लाटायचे. आता आपण धपाटे भाजून घेऊया. मी दोन प्रकार दाखवले. धपाटा मी लाटून दाखवलाय. तुम्ही हवं असेल तर याचे थालीपीठे बनवू शकता. साधारण कोपटावर तेल लावायचं आणि अशा प्रकारे थापायचे. थालीपीठ बनवणार असाल तर थोडंसं जाडसर धरा. त्याला असं मधोमध होल पाडायचं आहे. तुम्ही हवे असेल तर कपड्यावर थापू शकता. अलगद हाताने उचलून ते तव्यात टाकायचे. थालीपीठ बनवणार असेल तर थोडंसं जाडसर धरा. एरवी मी धपाटे बनवते कारण मी लाटून बनवणार आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारे बनवायचे हे तुम्ही बनवू शकता. याच्यावेळी तुम्ही इथं काय असं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले कोथिंबीर घालून धपाटे तयार आहे सर्व पिठांचे. एकदा हे घरी बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.